Acharya ninety F M, ninety F M.
Hello, हाय, नमस्कार श्रोते हो, मी आर जे कोमल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही ऐकताय, तुम्ही पाहताय Acharya ninety F M your own radio. श्रोते हो, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे चेंबूरमधीलच अशा एका ठिकाणी, ज्या ठिकाणाला आज वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, पण त्याचं मूळ नाव हे काही वेगळं आहे. म्हणजे आज खरं तर आपण क्रांती दिनाविषयी हा विशेष प्रोग्राम करतोय. नऊ ऑगस्ट हा दिवस क्रांती दिन म्हणून ओळखला जातो. या ऑगस्ट महिन्यामध्येच भारत छोडो या आंदोलनाला, या चळवळीला सुरुवात झाली आणि म्हणून या महिन्याला क्रांती महिना म्हणून ओळखलं जातं. परंतु आजच्या आपल्या आचार्य नाईन्टी एफ एमच्या पॉडकास्टच्या माध्यमातून आज आपण चेंबूरमधील सुद्धा असे काही क्रांतिकारक होते ज्यांच्याविषयी बऱ्याच वेळेला फारसं बोललं जात नाही किंवा बऱ्याच वेळेला इतर अनेक लोकांना त्याची माहिती नाही आहे. बऱ्याचदा असं होतं आपण की आपण ज्या विभागात राहत असतो त्या विभागामध्ये इतकी सुंदर कामं ज्यांनी घडवून आणली, ज्यांनी चांगलं कार्य केलं, त्या सगळ्या नेत्यांची, त्या क्रांतिकारकांची माहिती ही प्रत्येक चेंबूरमधील किंवा इतर सर्व नागरिकांपर्यंत पोहोचली पाहिजे, हाच आपल्या आजच्या या पॉडकास्टचा मानस आहे. आणि आज मी जिथे उभी आहे ते ठिकाण म्हणजे चेंबूरमधील आचार्य उद्यान. अर्थात आचार्य उद्यान हे स्वर्गीय देशभक्त स्वातंत्र्य सैनिक, चेंबूरचे शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते स्वर्गीय नारायणराव गजानन तथा नानाजी आचार्य यांच्यावरून हे नाव इथे देण्यात आलेलं आहे. तुम्ही जो पुतळा पाहताय, जो स्टॅच्यू इथे पाहत आहात, तो स्वर्गीय चेंबूरचे शिल्पकार नारायणराव गजानन तथा नानाजी आचार्य यांचा आहे. नानाजी आचार्य यांच्याविषयी आपल्या आजच्या या पॉडकास्टमध्ये मी तुम्हाला विशेष माहिती तर देणारच आहे, पण ही माहिती मी देणार आहे आणि सोबतच माझ्यासोबत काही चेंबूरचे रहिवासी सुद्धा आहेत, चेंबूरचे काही नागरिक आहेत ज्यांना नानाजींबद्दल माझ्यापेक्षाही अधिक माहिती आहे, त्यांच्याकडून आपण नानाजींबद्दल काही माहिती घेतोय. तर आज नऊ ऑगस्ट आणि क्रांती दिन आपण साजरा करतोय. क्रांती दिन अर्थात जे क्रांतिकारक आहेत ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिलेला आहे, देशाच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सहभागी झालेले आहेत, अशा क्रांतिकारकांना आपण आज पुढे घेऊन येत आहोत. आणि त्यापैकीच एक महत्त्वाचं नाव म्हणजे नानाजी आचार्य. चेंबूर येथील वाडवली गावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि चेंबूरमधल्या तसेच आजूबाजूच्या सर्व शहरांमधील नागरिकांसाठी ज्यांनी स्वातंत्र्याच्यासाठी सुद्धा लढा दिला, नागरिकांसाठी कामं केली, असं एक खूप मोठं नाव चेंबूरचे शिल्पकार नानाजी आचार्य यांच्याविषयी आता आपण जाणून घेऊयात चेंबूरमधल्याच रहिवाशांकडून. तर श्रोते हो, मगाशी म्हटल्याप्रमाणे नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो. भारत छोडो आंदोलनाची सुरुवात ऑगस्ट महिन्यात झाली आणि त्याचबरोबर या महिन्याला ऑगस्ट चळवळ किंवा ऑगस्ट क्रांती महिना असंही म्हणतात. गांधीजींनी देशाला संबोधताना त्यांच्या भाषणात करो वा मरो याचे आवाहन केले आणि भारतातील ब्रिटिशांची सत्ता संपवण्यासाठी ही सविनय कायदेभंगाची चळवळ जी आहे ती सुरू केली. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी चळवळ चळवळीस सुरुवात झाल्यानंतर ब्रिटिश सरकारने महात्मा गांधीजी यांच्या काँग्रेसच्या इतर मोठ्या नेत्यांना अटक करून चळवळ दडपण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या अटकेनंतर अरुणा असफ अली यांनी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचं नेतृत्व केलं. हा ऐतिहासिक दिवस लक्षात ठेवण्यासाठी नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस म्हणून ओळखला जातो आणि याच क्रांती दिनाचं एक औचित्य साधून आपण चेंबूरमध्ये आपला हा कम्युनिटी रेडिओ स्टेशन आहे. चेंबूरच्याच नागरिकांसाठी ज्यांनी गेली अनेक वर्ष काम केलं किंवा चेंबूरचे शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते स्वर्गीय नारायणराव गजानन आचार्य तथा नानाजी आचार्य यांच्या ह्या उद्यानामध्ये, आचार्य उद्यानामध्ये इथे आपण आलेलो आहोत आणि नानाजी आचार्य यांच्याविषयी आपण काही गोष्टी चेंबूरच्या रहिवाशांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, आपलं नाव?
मी स्वाती वैद्य, गेले पन्नास वर्ष मी चेंबूरमध्ये राहत आहे. नानाजींबद्दल आम्हाला चेंबूरवासियांना खूपच अभिमान आहे की जे इतकं चेंबूरसाठी त्यांनी कार्य केलं. त्यांच्या कार्य अविकसित भाग होता हा चेंबूर आणि त्या अविकसित भागाचं विकास करण्यासाठी त्यांचं मानवता आणि सर्व भा धर्मसमभाव हे सूत्र होतं.
समानता.
जेव्हा फाळणीनंतर निर्वासित सिंधी बांधव चेंबूरमध्ये आले तेव्हा सर्वप्रथम नानाजी त्यांच्या मदतीसाठी धावून गेले आणि म्हणून त्यांना सिंधी बांधवांना नानाजी आपल्या खूप जवळचे वाटतात. अवघ्या चौदाव्या वर्षी मी आयुष्यभर खादी वापरीन अशी प्रतिज्ञा घेतलेल्या नानाजींनी ती आयुष्यभर पाळली आणि अवघ्या अठराव्या वर्षी ते काँग्रेसचे सरचिटणीस झाले होते. अशा प्रकारे त्यांनी या भागाच्या विकासासाठी अपार कष्ट केले. म्हणूनच मी त्यांच्याविषयी दोन शब्द असे सांगेन काव्यात.
की भारत मातेला स्वतंत्र करण्याचे आयुष्याचे ध्येय होते. भारत मातेचे भविष्य घडविण्याचे आयुष्याला ध्येय होते. ध्येयाच्या पूर्ततेसाठी निष्ठेचे बळ होते. निष्ठापूर्वक कष्टाला प्रयत्नांची जोड होती. मनातील देशभक्तीला स्वातंत्र्य लढ्याची धार होती.
वा
स्वातंत्र्य लढ्याची धार होती. असे सारे होते म्हणून नवल काही घडले. सामान्याच्या कर्तृत्वातून असामान्य नेतृत्व फुलले. असामान्य स्वातंत्र्य सेनानी नानाजी घडले, नानाजी घडले.
वा.
त्यांना विनम्र आदरांजली.
अ, नक्कीच. म्हणजे मला असं वाटतंय स्वातंत्र्य, समता, बंधुता या तीनही गोष्टींवर, या मूल्यांवर ज्यांनी कायम ते चालत आले किंवा एकंदरीतच काय की तळागाळातील जी लोकं आहेत, जो गोरगरीब आहे, जो कष्टकरू वर्ग आहे, त्या सगळ्यांसाठी काम करण्याचा मानस त्यांचा नेहमीच राहिलेला होता, अशी माहिती आता आपल्याला नुकतीच स्वाती वैद्य मॅडम यांनी दिली. पुढे वळूयात. मॅडम, आपलं नाव आणि आपण काय सांगाल नानांजींबद्दल?
अगदी अवश्य. माझं नाव विद्या गिजरे. मी पण पन्नास एकावन्न वर्ष मी चेंबूरमध्येच, अगदी लग्न झाल्यापासून आल्यापासून चेंबूरमध्ये राहते आणि जास्ती करून मी चेंबूरमध्ये लक्ष्मी कॉलनी म्हणजे जिथं मरोली चर्चचा भाग आहे, तर त्यावेळेला मी आम्ही खूप पाहिलेलं आहे.
हां.
म्हणजे सिंधी लोकांसाठी क ह्या लोकांनी केलेलं आणि मला थोडक्यात मी जाणून घेत होते प्रत्येक गोष्ट. आणि कोळी बांधवांसाठी खूप काम केलेलं आहे तिकडे. म्हणजे त्या लोकांच्या समस्या त्यांनी जाणून तिथं एक बंदर तयार तयार करून लोकांना इतकं म्हणजे बाकीच्या लोकांना सुद्धा सामान घेऊन एका सगळ्या असं जातपात न वागताना त्यांनी स्वतः स्वतः हे केलेलं.
वा.
आणि सगळे आम्ही मी सुद्धा एक मराठी असूनसुद्धा मला तिथे कधीही कोणीही म्हणजे त्रास नाही झाला की सगळे एकत्र येऊन आम्ही कुठलाही कार्यक्रम, त्यांची पुण्यतिथी असो, जयंती असो, काही असो, तो कुठलाही अगदी स्वातंत्र्याचा का भाग असो, तर त्याच्यामध्ये आम्ही सहभाग होत होतो. आणि त्याच्यामध्ये नानाजींचं नाव मी ऐकलेलं, पण मला मी ज्यावेळी लहान मुलांना घेऊन येत होते जे डायमंड गार्डन, तर मला मी सांगायचे लोकांना, अरे डायमंड गार्डन नाही आहे, हे आचार्यांचं आहे, आचार्य नाव आहे त्यांचं आणि त्यांचा पुतळा तिथे आहे, तर तुम्ही त्यांचं नाव घ्या, असं मला पहिल्यापासून मी आत्तापर्यंत बोलते आणि सगळ्यांना सांगते. तर चेंबूर हे नाव अगदी अभिमानाने आणि त्यांना आदरपूर्वक नमस्कार.
नक्कीच. नक्कीच. म्हणजे एकंदरीत म्हणजे मी सुरुवातीला जसं म्हणाले की आज नावं नावं किंवा जी लोकं आहेत ते आत्ताची जी यंग जनरेशन आहे ती वेगवेगळ्या नावांनी ओळखते, पण जे मूळ आहे, जे सत्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तेच पोहोचवण्याचा आज आपण हा इकडे एक प्रयत्न करतोय. बऱ्याच वेळेला असं होतं की मी या उद्यानामध्ये कितीतरी वेळा सकाळी अगदी मॉर्निंग वॉकला येते, व्यायाम करण्यासाठी येते, इथे छान एक पुतळासुद्धा आहे, पण काही लोकांना माहीतही नाही आहे की ते नक्की कोण आहेत, त्यांचं कार्य काय आहे किंवा हे कार्य जे आहे हेच लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आजचा आपला Acharya ninety F एमचा प्रयत्न राहिलेला आहे. मॅडम, आपलं नाव?
हां, मी तृप्ती रेळे.
मी चेंबूरमध्ये जा चाळीस वर्ष राहते. आणखीन त्या त्यांचं कार्य म्हणजे इतकं महत्त्वाचं आहे की गांधीजींबरोबर सुद्धा त्यांनी चळवळीत भाग घेतलेला आहे. आणि आमच्या चेंबूरमधील किंवा इतर कोणत्याही ह्याच्यातील रहिवासी त्यांच्याकडे आले तर ते अगदी बसून त्यांच्याशी त्यांच्या समस्या सोडवत होते. अगदी म्हणजे काळाचं वगैरे वेळेचं पण बंधन असे पाळत नव्हते. कितीही वेळ कोणी काही त्यांचं समस्या पूर्ण होईपर्यंत ते त्यांच्याशी चांगले बोलत होते. आणि म्हणजे इतकं त्यांचं देखणं मत महत्त्व होतं की अगदी ते कोणत्याही कामाला काम करायला एकदम तत्पर असायचे. म्हणजे आता मी त्यांचा जन्म एकोणीसशे नऊमध्ये वाडवली इथे झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी जे काही म्हणजे लहानपणापासून ते अगदी उत्सुकच होते. माझे सासरे पण त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. माझ्या सासऱ्यांनी बरचसं काम केलं आहे.
वा,
आणि एक डायमंड गार्डनचं नाव आचार्य गार्डन हे ह्या कार्तिक ह्या लोकांनीच घडवून आणलं की हे का डायमंड बिमंड नाव ठेवायचं नाही आहे, हे आचार्य गार्डन आहे, ते आचार्य यांच्या नावानेच ते फेमस झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
आणि त्याच्यामुळे त्यांचा सहभाग खूप मोठा आहे असं मला वाटतं.
नक्कीच. अ, म्हणजे अ, दोन मुद्दे आपल्याला कळाले आहेत की एकतर सर्वधर्म समभाव असू देत, कोळी बांधवांसाठी सुद्धा अ, काम करणं असू देत, बंदर खुलं करून देण्याचं काम असू देत, ही फार मोठी मोठी कामं आहेत. कारण त्यापूर्वी त्या काळी जो समाज होता त्या सगळ्या कोळी समाजाचं जे काही पोट होतं ते संपूर्णपणे मासेमारीवर चालायचं आणि त्यामुळे या समाजासाठी सुद्धा जर ज्यांनी कोणी काम केलं असेल किंवा आज चेंबूरमध्ये आपण बघतोय अतिशय प्रगल्भ लोकं राहत आहेत इकडे, पण या सगळ्या लोकांना हे सगळं काही जे काही अ, सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत किंवा सगळ्यांना वेगवेगळे व्यवसाय उपलब्ध करून दिले, तर त्यामध्ये सुद्धा नानाजींचा मोठा वाटा राहिलेला आहे. मॅडम, मी तुमच्याकडे येईन. आपलं नाव काय आहे, आपण चेंबूरमध्ये किती वर्षांपासून राहताय आणि आपल्याला नानाजींबद्दल काय सांगायचं आहे?
हॅलो, मी उषा हर्डीकर. मी गेली चोवीस वर्ष चेंबूरला राहते आणि नानाजीबद्दल सांगायचं म्हणजे त्यांनी एकोणीसशे तीसमध्ये जी दांडी दांडीयात्रा झाली त्यामध्ये ते सहभागी झाले होते आणि त्यामुळे त्यांना चार वर्ष तुरुंगवास झाला होता. नंतर त्यांचं व्यसनमुक्ती करणे हा मुख्य उद्देश होता. तुर्भे गावामध्ये, तुर्भे परिसरात बारा गावामध्ये त्यांनी व्यसनमुक्ती केली. नंतर लोकमान्य टिळक सार्वजनिक वाचनालयाचे ते उपाध्यक्ष होते एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे अडुसष्ट. नंतर कुर्ला कामगार युनिय युनियनचे चिटणीस होते एकोणीसशे एकावन्न ते चौसष्ट. असे त्यांनी चेंबूरकरता भरपूर काही कार्यक्रम केले आहेत आणि चेंबूरकरता त्यांनी भरपूर योगदान दिलेलं आहे. अशा या नानाजींना भावपूर्ण आदरांजली.
अ, नक्कीच. म्हणजे खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत हे सगळे आणि हे सगळे महत्त्वाचे मुद्दे आजच्या तरुणाईपर्यंत पोहोचणं हे मला असं वाटतंय अ, तितकंच महत्त्वाचं आहे. आज आपण अनेक समाजसुधारकांची नावं घेतो, समाजसुधारकांचं कार्य जे आहे ते महानच आहे, परंतु नानाजींसारखे सुद्धा असे अनेक क्रांतिकारक होते, असे अनेक स्वातंत्र्यसेनानी होते ज्यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांचं कार्य जे आहे ते मोलाचं ठरलेलं आहे. आणि अ, शेवटी मी मॅडम तुमच्याकडे येईन, तुम्ही किती वर्ष झालं चेंबूरमध्ये राहताय, आपलं नाव काय आणि नानाजींबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी वीणा माळी. मी गेली बावन्न वर्षे चेंबूरमध्ये राहते, म्हणजे सासरे वगैरे इथे बरेच, म्हणजे त्यांनी ते पण कार्यकर्ते होते. तर नानाजींची त्यांची भेट झालीच असणार, मला तेवढं तेवढं माहिती नाही त्याच्या आधीचं, पण त्यांनी नानाजींनी खूप म सुधारणा केले. त्यांनी सामुदायिक विवाह जुळवून आणलेले आहेत.
वा,
तसेच आपलं चेंबूरमधलं जरीमरी मंदिर आणि आपल्या देवनारमधलं महालक्ष्मी मंदिर सर्वांसाठी खुलं केलं दर्शनाला.
महालक्ष्मी मंदिर. येस.
हां, आणि तसेच आपल्या त्यांचा सर्व भाव समभाव होता ना, सर्व दे सर्व धर्म समभाव होते, त्याच्यामुळे त्यांनी सहभोजन चालू केलं सगळ्यांना.
धर्म वा,
म्हणजे प्रत्येक वेळा तेव्हा जातीभेद वगैरे जास्त होता ना, त्यामुळे ह्यांनी स सर्व धर्म समभावासाठी सहभोजन चालू केले, सामुदायिक विवाह चालू केले आणि खूप साऱ्या सुधारणा नानाजींनी केल्या. म्हणून त्यांच्या चरणाशी आदरांजली.
आदरांजली. अ, नक्कीच. म्हणजे आज आपण इथल्या सगळ्या महिलांशी बोलतोय ज्या गेली अनेक वर्ष, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही सगळ्याच जणी चाळीस वर्षाहून अधिक वर्ष इकडे राहताय, पन्नास वर्ष तुम्हाला सगळ्यांना होऊन गेलेली आहेत. आणि म्हणून ही सगळी अ, ही सगळी जी काही जनरेशन आहे, म्हणजे आता अ, स्वाती वैद्य मॅडम असेल, या सगळ्या माझ्या मैत्रिणी असतील आज ज्या इथे आलेल्या आहेत, त्यांनी गेली अनेक वर्ष चेंबूरमध्ये अ, वास्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळे नानाजींबद्दलचं जे काही कार्य आहे ते त्यांना त्याची माहिती आहे. आणि ही माहिती आज आपण सगळ्या तरुणांपर्यंत सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की आज नऊ ऑगस्ट आहे, क्रांती दिन आहे आणि हा क्रां नऊ ऑगस्ट जो आहे येतोय तो आता येणारा हा क्रांती दिवस म्हणून जरी साजरा करत असलो तरी असे अनेक क्रांतिकारक आहेत, असे अनेक स्वातंत्र्य सेनानी आहेत ज्यांना विसरून चालणार नाही. आणि त्यामुळेच आज Acharya ninety F एमच्या माध्यमातून आपण आचार्य उद्यानामध्ये येऊन हा नानाजी आचार्य अर्थात स्वर्गीय चेंबूरचे शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते नारायण गजानन आचार्य अर्थात नानाजी यांच्याविषयी काही माहिती जाणून घेतली. आणि त्यामुळे मी तुमच्या सगळ्या भगिनींचे खूप खूप आभार मानते की तुम्ही आज इथे आचार्य उद्यानामध्येच येऊन आणि आज त्यांच्याच समोर पुतळ्यांसमोर आज आपण सगळ्याजणी एकत्र आहोत आणि आपण त्यांची जी काही माहिती आहे ती आपण पोहोचवण्याचा, इतरांपर्यंत पोहोचवण्याचा आपण जो प्रयत्न केला, त्यामुळे तुम्ही सुद्धा आम्हाला छान माहिती दिलीत. त्यामुळे मी सुद्धा Acharya ninety F एमच्या वतीने तुमची खूप खूप आभारी आहे. श्रोते हो, अशा अनेक क्रांतिकारकांविषयी आपण जाणून घेणार आहोत, कारण या चेंबूर परिसरामध्ये नानाजी आचार्य यांच्या व्यतिरिक्त अजूनही बरेच क्रांतिकारक होऊन गेलेले आहेत, स्वातंत्र्य सेनानी होऊन गेलेले आहेत. त्यांच्याविषयी बरीच काही माहिती, गोष्टी आपण जाणून घेणार आहोत, पण पुढच्या पॉडकास्टमध्ये. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत राहा, पाहत राहा Acharya ninety F M, your own radio. धन्यवाद.